पुण्याला अवकाळी पावसानं आता चांगलाच झोडपलंय, कारण अवघ्या तासाभराच्या पावसामुळे अनेक भागांमध्ये आता पाणी साचलेलं आहे. धानोरी भागात एका रहिवासी इमारतीत देखील पाणी शिरलंय. पाणी बाहेर काढण्यासाठी नागरिकांची मात्र मोठी ओढाताण होते. दरम्यान यामुळे महानगरपालिकेच्या कामावर मात्र प्रश्नचिन्ह उपस्थित होते. तासाभराच्या पावसामुळे पुणे शहरातील ही स्थिती आहे. धानोरी इथलं हे चित्र आहे. एका अपार्टमेंटमध्ये पाणी शिरलेलं आहे. पुण्याला अवकाळी पावसानं आता चांगलाच झोडपलंय, कारण अवघ्या तासाभराच्या पावसामुळे अनेक भागांमध्ये आता पाणी साचलेलं आहे. धानोरी भागात एका रहिवासी इमारतीत देखील पाणी शिरलंय. पाणी बाहेर काढण्यासाठी नागरिकांची मात्र मोठी ओढाताण होते. दरम्यान यामुळे महानगरपालिकेच्या कामावर मात्र प्रश्नचिन्ह उपस्थित होते. तासाभराच्या पावसामुळे पुणे शहरातील ही स्थिती आहे. धानोरी इथलं हे चित्र आहे. एका अपार्टमेंटमध्ये पाणी शिरलेलं आहे.